जनराज्य न्यूज नेटवर्क, मालेगाव. आज मालेगावात नारीशक्तीच्या वतीने न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या मालेगाव शहरातील सर्व माता भगिनींनी अप्पर जिल्हा अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चा काढायचे कारण म्हणजे मालेगाव येथील एका खाजगी रुग्णालयातील घडलेल्या बलात्काराच्या घटनेबाबत जाहीर निषेध म्हणून नारी शक्तीच्या वतीने मालेगाव मोसम पूल येथून "हम भारत की नारी है, फूल नहीं हम चिंगारी है, भारत मातेचा विजय असो" अशा जोरदार घोषणा देत मोसम पूल येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळून मोर्चाला सुरुवात करण्यात आली आणि कॅम्प रोड मार्गे मोर्चा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे नेण्यात आला. यावेळी मोर्चाकरी महिला भगिनींनी आरोपी मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याच्या विरोधात खटला जलद गतीने न्यायालयात चालविण्यात येऊन त्याला फाशीची शिक्षा होण्यासाठी आज जुलै 21 रोजी मालेगावात अप्पर जिल्हा अधिकारी साहेबांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की, मागील रविवारी पहाटे 3 वाजेच्या सुमारास मालेगाव येथील एका खाजगी रुग्णालयात परिचारिकेचे प्रशिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन हिंदू आदिवासी युवतीवर त्याच हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या एका जिहादी मुस्लिम डॉक्टर मोहम्मद अझहर खुर्शीद अहमद याने सदर युवतीला काही फोटो दाखवत ब्लॅकमेल करून अमानुषपणे बलात्कार करत अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. सदर घटनेबाबत छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपीस अटक करण्यात आली आहे. सदर घटनेबाबत मालेगाव शहरातील सर्व माता भगिनी महिलांचा तीव्र भावना असून सर्व माता बहिणींनी कटू शब्दात सदर मोर्चाद्वारे संताप व्यक्त केला. सदरहू घटनेचा निषेध करताना मागण्या पुढीलप्रमाणे नारीशक्तीच्या वतीने मांडण्यात आल्या. प्रथम मागणी, आरोपी अथर खुर्शीद अहमद याने केलेल्या गुन्ह्याचा सखोल तपास करण्यासाठी त्याच्या पोलीस कोठडीत अजून वाढ करण्यात यावी, तसेच सदर आरोपीस कोणत्याही स्तरावर जामीन देऊ नये व सदर आरोपीबाबत कायमस्वरूपी विशेष कार्यकारी वकिलांची नेमणूक करण्यात यावी, तसेच सदरहू खटला माननीय विशेष न्यायालयात फास्ट ट्रॅक कोर्टात चालविण्यात येऊन आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि अशा प्रकारच्या भविष्यातील घटना टाळण्यासाठी मालेगाव येथील सर्व शासकीय व खाजगी रुग्णालयात SOP म्हणजेच सिस्टीमॅटिक ऑपरेटिंग प्लॅन सक्तीने लागू करण्यात यावा. यामुळे सर्व रुग्णालयांना एक शासकीय स्तरावर शिस्त लागेल आणि आज रोजी महिलांच्या मनामध्ये दवाखान्यामध्ये जाण्यासाठी निर्माण झालेली भीती कमी होईल, तसेच सुप्रीम कोर्टाने घालून दिलेल्या विशाखा गाईडलाईन्सची अंमलबजावणी प्रत्येक आस्थापनात होते किंवा नाही याची माहिती घेऊन अंमलबजावणी न करणाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्यात यावी आणि तसेच महाराष्ट्रात शक्ती कायदा तातडीने लागू करावा. सदर मोर्चाच्या माध्यमातून सदर मागण्या निवेदनाद्वारे उपरोक्त मागण्या शासन दरबारी मांडण्यात आल्या. या मागण्यांच्या सरकारने गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर पूर्तता करावी, अन्यथा सदरहू घटनेबाबत महाराष्ट्रभर प्रबोधन करून आगामी काही दिवसात मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येईल, असा देखील इशारा यावेळी महिलांच्या वतीने शासनाला देण्यात आला. यावेळेस निवेदन देताना ॲडव्होकेट मंजुषा सतीश कजवाडकर ताई, ॲडव्होकेट अनिता पवार ताई, सारिका पाटील, रुपाली सुशील वाघ, अनिता सोनवणे, कविता मच्छिंद्र शिर्के, साधना रवींद्र पाटील, अनिता वाडेकर, मीरा दुसाने, डॉक्टर रंजना ठाकरे, सौभाग्यवती श्यामल सुरते ताई, अलका विसपुते, वंदना सिसोदिया, स्मिता सुनील सोनवणे, नीलिमा विकास गुजर, शीतल मंगेश गोरवाडकर, सुरेखा नंदकुमार भुसे, संगीता राजेश परदेशी, कांता ताई भोसले, सौभाग्यवती दीपाली विवेक वारुळे, प्रतिभा हेमंत जोशी, नीता प्रवीण सोनवणे, सौभाग्यवती अनिता मनोज अवस्थी, सौभाग्यवती प्रमिला लक्ष्मण जाधव, कोजागिरी संदीप लोहारकर, सुनंदा रमेश पवार आदी सर्व महिला भगिनींनी निवेदनावर सह्या करून निवेदन देण्यात आले.